ठाकरे आणि शिंदेंच्या दोन्ही शिवसेना एकत्र येणार? हो, याच विषयाची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात दोन हजार एकवीस साली झालेला भूकंप लोक अजूनही विसरलेले नाहीयेत. बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेल्या शिवसेनेत फूट पडली आहे आणि महाराष्ट्राचं राजकारण एका वेगळ्या वळणावर गेलेलं आहे, हे सगळ्यांनी पाहिलंय. ठाकरे आणि शिंदेमध्ये टोकाचं वैर निर्माण झालेलं आहे आणि त्यानंतरच्या प्रत्येक निवडणुकीत, प्रत्येक राजकीय कार्यक्रमात, अधिवेशनात ते वैर पाहायला मिळालंय. पण आता याच ठाकरे आणि शिंदेच्या दोन्ही शिवसेना एकत्र येणार असल्याची चर्चा पुन्हा निर्माण झालेली आहे. भाजपविरोधात दोन्ही शिवसेना एकत्र लढण्याची शक्यता आहे आणि यासाठी निमित्त ठरलंय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं. हीच सगळी चर्चा नेमकी काय, यासाठीची समीकरणं काय असणार आहेत आणि दोन्ही शिवसेना खरंच एकत्र येणार आहेत का, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. राज्यात येत्या दोन डिसेंबरला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहेत. या निवडणुकांसाठी सगळ्या पक्षांनी दंड थोपटलेत आणि युत्या आघाड्या करायला सुरुवात केलेली आहे. पण कणकवलीत एका वेगळ्याच आघाडीची चर्चा आहे. राणे आणि भाजप विरोधात सगळेच पक्ष एकत्र येत आहेत आणि इथं उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना सुद्धा एकत्र येणार असल्याचं जवळपास निश्चित आहे. कणकवलीमध्ये याच पार्श्वभूमीवर नेत्यांची बैठक झाल्याची ही चर्चा आहे. या बैठकीत ठाकरेंकडून वैभव नाईक आणि शिंदेच्या शिवसेनेचे राजन तेली यांच्यासह स्थानिक नेते उपस्थित होते अशी चर्चा आहे. शहर विकास आघाडी या फॉर्म्युलाखाली कणकवलीत दोन्ही शिवसेना एकत्र दिसणार असल्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. कणकवलीमध्ये भाजप विरोधात लढण्यासाठी सगळ्या पक्षांनी एकत्र यायची तयारी दर्शवल्याची माहिती समोर आलेली आहे. याच पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख आणि कणकवलीचे माजी नगराध्यक्ष संदेश पारकर यांच्या घरी रविवारी संध्याकाळी एक बैठक पार पडली अशी सुद्धा चर्चा सुरू आहे. याच बैठकीत शहर विकास आघाडी स्थापन करण्याचा निर्णय झाला, पण बैठकीवर उद्धव ठाकरे नाराज असल्याची चर्चा त्यानंतर सुरू झाली होती. आता ठाकरेंचे नेते वैभव नाईक यांनी यावर स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि या समीकरणांबद्दल सुद्धा ते बोललेले आहेत. वैभव नाईक नेमकं काय म्हणालेत पाहूयात.
कणकवलीमध्ये सुद्धा सगळे लोक, सगळ्या पक्षाचे लोक एकत्र येऊन काम करतायत आणि सावंतवाडी वेंगुर्ल्याबाबत सुद्धा वेंगुर्ल्यामध्ये काँग्रेसचे नगराध्यक्ष विलास गावडे जाहीर केलेले आहेत आणि त्यांच्यावर कसं जायचं या संदर्भात सुद्धा चर्चा सुरू आहे.
म्हणजे महाविकास आघाडीपेक्षा शहर विकास आघाडीकडे तुमचा ओढा आहे का?
नाही, फक्त कणकवलीमध्ये, बाकीकडे आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षांच्या वतीने आम्ही निवडणूक लढवतो.
नाही, ठीक आहे, पण महाविकास आघाडीची शक्यता आहे का कणकवली जिल्ह्यात?
होईल, काही एक एखादा अपवाद वगळता महाविकास आघाडी होईल.
कणकवली बाबतीत तुम्ही नगर विकास आघाडी एकत्र शहर विकास आघाडी करणार होता, त्यामध्ये उद्धवजी नाराज आहेत असं चर्चा आहे.
नाही नाही उद्धवजींना उद्धवजींना फक्त शहर विकास आघाडीतल्या लोकांची भूमिका आम्ही सांगितलेली आहे. उद्धवजींनी त्याबद्दल भूमिका सांगितली. आम्ही उद्धवजींच्या विचारावर, अमित शहाने डावलून सगळे कार्यकर्ते आहेत, त्यामुळे उद्धवजी नाराज होण्याचा प्रश्न.
एकूणच वैभव नाईक यांच्या बोलण्यातून या निवडणुकीत भाजपविरोधात सगळे पक्ष आणि विशेषतः दोन्ही शिवसेना एकत्र येणार असल्याच्या शक्यता वाढलेल्या आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात नेमकी ताकद कुणाची आहे? सध्याचं जर राजकारण पाहिलं, सध्याचं एकूण गणित पाहिलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या निलेश राणे आणि नितेश राणे हे दोन्ही भाऊ आमदार आहेत. पण कणकवलीतून नितेश राणे हे भाजपकडून आमदार आहेत आणि दुसरीकडे निलेश राणे हे शिंदेच्या शिवसेनेकडून आमदार आहेत. आणि तिसरा मतदारसंघ आहे सावंतवाडी, तिथे सुद्धा शिंदेचे नेते दीपक केसरकर हे सध्या आमदार आहेत. सध्या कणकवली नगरपंचायतीसाठी भाजप विरोधात सगळेच पक्ष एकत्र येऊन लढण्याची तयारी करतायत. तसंच जिल्ह्यातल्या इतर ठिकाणी सुद्धा याचे पडसाद पाहायला मिळू शकतात. विशेष म्हणजे निलेश राणे ज्या शिवसेनेकडून आमदार आहेत त्या शिवसेनेचीही भाजप विरोधात लढण्याची तयारी दिसते. त्यामुळे या निवडणुकीत दोन्ही भाऊ एकमेकांविरोधात ताकद लावणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण ही सगळी संभाव्य समीकरणांची चर्चा सुरू असतानाच नारायण राणे यांनी यावर प्रतिक्रिया दिलेली आहे आणि हे काही शक्य नाहीये, असं होणार नाही असं नारायण राणे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. नारायण राणे काय म्हणाले पाहूयात.
नाही नाही, माझ्या मते तसं जर करेल तर आम्ही एकनाथ शिंदे शिवसेनेची या दोन जिल्ह्यात तरी संबंध तोडू संबंध तोडू आणि राजन तेली कुठलाही नेता, कुठलाही पदाधिकारी नाही आहे आणि मी मानत नाही. दोन माणसांना मी बीजेपीशी संबंध मानत नाही. एक तो परब, पहिलं नाव मला विशाल, आणि दुसरं राजन. हा, हे कुठल्याही प्रकारे कुठलंही म्हणणं यांचं मी ग्राह्य धरणार नाही आणि यांना विरोधच करेन. प्रतिष्ठित नागरिकांनी स्वतः राजन बसत नाही ना, मग काहीतरी स्वतः प्रतिष्ठा पाहिजे ना. सगून सगळ्यांनी टाकून दिलेलं काय एकनाथ शिंदे का जमा करतोय माहित नाही, मी भेटला काही सांगेन.
राज्यात गेल्या दहा वर्षात राजकीय समीकरणं ही कमालीची बदललेली आहेत. दोन हजार एकोणीसला राणे भाजपमध्ये गेले, नंतर पुढे शिवसेना आणि राष्ट्रवादीत फूट पडलेली आहे. महायुतीत एकत्र असले तरी राणे बंधू हे दोन वेगळ्या पक्षात आहे. यामुळे यंदाची निवडणूक ही इंटरेस्टिंग असणार आहे. आणि जर या निवडणुकीत राणेंविरोधात किंवा भाजपविरोधात दोन्ही शिवसेना एकत्र आल्या तर त्याचे परिणाम कोकणातल्या इतर काही भागातही दिसण्याची शक्यता आहे. त्यामुळे दोन्ही शिवसेनेच्या संभाव्य युतीबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते तुम्ही कमेंट करा आणि याबद्दलच्या सगळ्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत राहू. त्यासाठी तुम्ही लोकमतला सबस्क्राईब करा.